नमस्कार, MARATHWADA NEWS 11 मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. संविधान विटंबनाच्या निषेधार्थ दाभाडी येथे 12 वाजेपर्यंत कडकडीत बंद. परभणी येथे एका समाजकंटकाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधानाची विटंबना केल्यामुळे राज्यभरात घटनेचा पडसाद उमटलाय. संविधान प्रेमी व आंबेडकरी समाजाच्या वतीने दाभाडी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निषेध व्यक्त करण्यात आलाय. तसेच संविधान प्रेमी सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसांच्या अमानुष मारहाणीमध्ये मृत्यू झालाय. संबंधित पोलिसांवर कारवाई करण्यात यावी व त्यांना बडतर्फ करण्यात यावे. तसेच संविधान विटंबनाच्या निषेधार्थ दाभाडी येथे दिनांक 16 रोजी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं कडकडीत बंद पुकारण्यात आला होता. दाभाडी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकाळी 6 ते दुपारी 12 वाजेपर्यंत निषेध व शोकसभा घेण्यात आली. दरम्यान संविधानाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकाला फाशीची शिक्षा व्हावी, तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू जबाबदार असलेल्या संबंधित पोलिसांना बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी यावेळी सर्व समाजांच्या उपस्थिताकडून करण्यात आली. बंद दरम्यान दाभाडी येथील सर्व व्यापाऱ्यांनी सोमवारी सकाळपासून आपली प्रतिष्ठाने बंद ठेवून बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी दाभाडीचे सरपंच केदारनाथ टेकाळे, संस्थेचे अध्यक्ष अशोक निगम, मिलिंद रगडे, कचरू रगडे, रतन रगडे, विठ्ठल गडवे, बाबासाहेब रगडे, कैलास गडवे, संदीप रगडे, विलास रगडे, अनिल उगले, संदीप उगले, महेंद्र उगले, संजय गंगावणे, संदीप लोखंडे, पत्रकार रावसाहेब जयवाळ, इम्रान बागवान, सलीम कुरेशी, जुल्फेखार बागवान, नंदू जयवाळ, दिलीप महाजन, विलास काळे, सतीश भुजंग यांच्यासह मोठ्या संख्येने उपस्थित होती. बंद दरम्यान बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत आपल्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसोबत स्वतः दाभाडी येथे सकाळपासून उपस्थित होते. यांच्यासोबत पोलीस उपनिरीक्षक अजय जयस्वाल, पोलीस सहाय्यक कॉन्स्टेबल नितीन वाघमारे, शबान तडवी, पूनम सिंग गोलवाल यांनी चोख बंदोबस्त केला. MARATHWADA NEWS 11 news नेटवर्कसाठी प्रतिनिधी रावसाहेब जयवाळ, बदनापूर.
आपल्या चळवळीच्या आणि सर्व समाजाला धरून चालणारं एक पोलीस प्रशासन नेतृत्व या ठिकाणी आपल्याला लाभलेलं आहे आणि असं नेतृत्व आपल्याला कायम स्वरूपी राहावं. आणि या ठिकाणी मी एकच सांगतो,
सोमनाथ सूर्यवंशी यांचं हे शहीद झाले, त्याच्या ह्या निषेधार्थ दाभाडी येथे आपण बंदचं आयोजन केलं आहे. मी आपले किनोळा येथील शिक्षक गडवे सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन.